आता आमचे आले ते आईच्या इकडं आणि इथं ऊस तोडायला चालू आहे, म्हणून मी पण ऊस खायला आले. आणि आमचे मम्मी आणि पप्पा पण वाडं गोळा करते जनावरला खाण्यासाठी. आता सगळीच माणसं तोडीत होती, पण तिकडे ट्रॅक्टर आलं भरायला म्हणून सगळी माणसं तिकडे निघून गेली. त्याला म्हणलं आता वाडं गोळा करून न्यावं थोडं. तरी आमचे आप्पा आणि वाहड गोळा करतात, मी ऊस खायले.
आणि
लय दिवस झालं, कारण आपल्या इकडे तिकडे ऊस नाही ना, तिकडे आमच्या आई आईच्या इकडे सगळं ऊसच आहे इथं. तरी बघा असं ऊस आहे इथं, एवढा मऊ आहे खायला. मी तरी छोटाच घेतलाय.
मम्मा पण
हा धर गा.
मला आवडत.
हे बघा एवढा उंच उंच वाढ आहे. हे बघा आम्ही सुद्धा मी सुद्धा ऊस तोडायला, म्हणजे कारण कुणाला खरं वाटत नसेल ऊस तोडाय म्हणून. काय झालं ते ऊस एवढे ऊस होते ना एका साली ऊसच जात नव्हते, त्यामुळे आम्ही घरच्या घरी टोळे केलेले होते ना, ते ऊस तोडीत होतो. तरी बघा किती छान ऊस आहे, बघता खाऊ वाटन का ना तुम्हाला पण. या सर्वजण ऊस खायला. पडायला काय झालं मग उठ. आमची मै पडायला लागली, ऊस खायली पडती, मग मज्जा वाटायला लागली ऊस खायची, ढाळे खायची. आज माहेरी आलो त्याच्यामुळे मजा आहे. सकाळपासून ताजे हरभरा खायचे, ऊस खायचे. तर बघा आता भेळ बांधलं तर आणि आई पण गोळा करते तिकडं. बाय झालं का गोळा करायचं सगळं? तर जनावरला आता भेळं घेऊन जायचं. हे बघा मोळ्या बांधायला एक लय भारी वाटत होत्या, आता विसरले मी, लक्षात सुद्धा नाही तर मोळी कशी बांधायची ती. तरी असं भेळं बांधलं त्याला, भेळ म्हणते त्याला. आमच्या पप्पांनी बांधलाय भेळा हे. माझं तर लक्षातच नाही आपण मोळे कशी बांधायची ती, ध्यानातच राहिली नाही.
मी बी नाही बांधत.
नाही येत
हे असलं ती ही हे बाकीचे बांधते गाठी फाटी घेऊन.
ध्यानातच नाही. ते आडा कसा घेतात का ना ती लक्षातच राहिला नाही बघा, विसरल्याने झालंय. आता बरेच दिवस झाले की ऊस तोडायला. आई मया तू का ना आता मला परेशान करतीस गडे ऊसाचे, खरंच खायला कसला ऊस घ्यावं खायला आता बघून बघून. तर एक चांगलं बघून सावलीचं गार लागते ना. अरे बघा तोडायचा होता ऊस, पण ते मी यायच्या आधीच. हा ग मया उठकी पडायला काय झालंय तुला? हो ना. तर आता बघा मी कोणता तरी ऊस घेते एक खायला छान. अरे बापरे कसला घ्यायचा, मी घेऊन बघूया. हे बघा हा मऊ आहे पण. आता एक भेळा डोक्यावर घ्यायचा, घरी घेऊन जायचा. उद्याच्याला माणसं तोडा येते ना, मी पण उद्या ऊस तोडते. आता लय दिवस झाला ऊस तोडायला, त्यामुळं बघूया आपल्याला येते का नाही त्या.
सगळे ऊस तुटून गेले. तर एवढीच एक वाटणी राहिली आमच्या चुलत भावाची वाटणी ही. तर सगळे आमच्या आईच्या घरचा बी ऊस संपाला सगळा तोडून गेला. तिकडे मागच्या पलीकडल्या वाटणीमध्ये आईचा आहे, त्या एवढाच राहिला आता चुलत भावाचा आहे. बघा आमची आई कशी बेळा घेऊन आली डोक्यावर, जनावरला घेऊन जायचं. चला राहता हो बाजूला तिकडं.
मला ऊस पाहिजे.
बाई ऊस तर का ना
चला आपल्या घरला नेऊ.
किती खातात तरी काय माहिती ना. हा
मग म्हणते
धर्म आहे. हा कलो ऊस खायतोय ना तुला? बघ ती शिव शिकवलीच तिचं कशी ऊस खायली बघ बरं ती. आणि मला म्हणतात सोलून दे. तू तर काय बारकाच ऊस घेऊन उभा राहिलास. हा आवडते खायला पण खायला येतंय का?
कांदा करायचा.
आमची आई काढायली ऊस कांद्या करण्यासाठी. छोट्या छोट्या कांड्या केल्या की खायचा. हा चला घ्या घरी, घरी घ्यायचं घरी बसून खायचं.
चला ऊस घेऊया आम्ही घरला जाताना खाऊ.
चला नक्की कमेंट मध्ये सांगा सगळ्यांना कसा वाटला ऊस.
कमेंट मध्ये सांगा सगळ्यांना.
बाय.
मलाच नाही आवडत.
हम्म.